जालन्यात सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री झालेल्या ढगफुटी पावसामुळे भोईपुरा विभागातील जनजीवन विस्कळीत होऊन भोईपुरा लगत असलेल्या नाल्याचे घाण पाणी भोईपुरा येथील नागरिकांच्या घरामध्येच गेले असता भोईपुरा येथील घरातील साहित्याचे, पाळीव प्राण्याचे जसे कोंबड्या, बकऱ्या, गाय, म्हैस व खाण्यापिण्याचे सामानाचे अतोनात नुकसान झाले आहे. असे असताना शासनाने कुठलाही पंचनामा न करता भोईपुरा येथील नागरिकांचे जसे ते वैसे हलवर सोडून बड्या बड्या नेत्याच्या पाठीमागे त्यांनी सांगतील तेथे पंचनामे केले. असे असतानाही आज दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पावसामुळे नालीच्या पाण्याची घाण घरात आणि रस्त्यावर साचलेली असताना महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना फोन केले असता उडवउडवीचे उत्तर देत साफसफाई कामगार न पाठवता जसे ते त्या हलवर सोडून दिले आहे. भोईपुरा या विभागात सत्ताधारी पक्षाचा एखादा मोठा बडा नेता नसल्यामुळे या नागरिकांचे हाल होत आहेत का, असा सवाल साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे सर्वपक्षीय उत्सव जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष रवी पांडव यांनी केला आहे.
त्याच्या घरात जात.
डोळा डोळे लागले ना.
हाव.